कुपोषणाचा प्रश्न हा राज्यातला गंभीर प्रश्न आहे, ज्याचा उल्लेख मगाशी केला गेला की डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना जी फक्त आदिवासी भगिनींसाठी आहे. मला या ठिकाणी सभागृहाला सांगायचं आहे की आदिवासी महिला आणि इतर महिला यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीमध्ये फारसा फरक नाही आहे. त्यामुळे त्यांना दिला जाणारा सकस आहार, ताजा आहार हा फक्त आदिवासी महिलांना न देता सभापती महोदय, राज्यातल्या सरसकट स्तनदा आणि गरोदर मातांना देता येईल का, हा माझा एक प्रश्न आहे.
त्याच्यावर लक्षवेधी लागली.
दुसरा प्रश्न आहे की आता जे THR दिलं जाते, टेक होम राशन, त्याच्यामध्ये मुगडाळीची आणि तुरडाळीची प्रीमिक्स खिचडी दिली जाते.
प्रश्न विचारा.
जिला हो तेच विचारते, पहिला प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न, ही जी प्रीमिक्स खिचडी आहे त्याला खूप दिवस आधी तेल, मीठ, हळद लावून ते पॅकेट्स घरोघरी पोहोचवले जातात. उघडल्यानंतर त्याला तेलकट आणि कुबट वास येतो, खाल्ले जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे पूर्वीप्रमाणे जो शिधा होता, ज्याच्यामध्ये डाळी होत्या, ज्याच्यामध्ये कडधान्य होतं, अशा पद्धतीचा आहार देता येईल का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि मगाशी 93च्या सूचनेअंतर्गत जे प्रश्न FRSच्या संदर्भामध्ये उपस्थित केले ते अतिशय गंभीर आहेत. मंत्री महोदयांनी याच्याबद्दलच्या सगळ्या आपल्याला सिस्टीम सांगितल्या आहेत, परंतु झिरो बालक असेल किंवा मोबाईल आणि आधार कार्ड यांचं अपडेट करणं असेल, वजन काटे नादुरुस्त असणं, असे बरेच प्रश्न आहेत. तर या विषयावरती आपल्याला एखादी बैठक लावता येईल का, हा तिसरा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे.
तिसऱ्या प्रश्नावर होय, त्या संदर्भातली बैठक आयोजित करण्यात येईल. पहिला प्रश्न जो त्या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदय चित्राताईंनी या ठिकाणी नमूद केला त्यानुसार जे आदिवासी प्रकल्पांतर्गत भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam अमृत आहार योजना अंतर्गत आदिवासी महिलांना आणि स्तनदा मातांना एक दिवसातून एकदा पौष्टिक आहार दिला जातो. त्याची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आदिवासी विभाग असेल, इतर जे त्याच्याशी संबंधित विभाग असतील आणि महिला व बालविकास विभाग या संदर्भातला एक समन्वय साधून त्याचा एक प्रस्ताव आम्ही निश्चितपणाने शासन स्तरावर त्या ठिकाणी तो प्रस्तावित करू आणि सकारात्मकरित्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील अशी माझी त्या संदर्भातली खात्री आहे. मी सुरुवातीलाच एक बाब नमूद केली की एकात्मिक बाल विकास योजना जी आहे, सेवा जी आहे ती केंद्र शासनाची त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे नियम आणि निकष हे केंद्र शासनाने आम्हाला आखून दिलेले आहेत आणि त्यांच्या निकषानुसार ड्राय रॅशन हे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जे इतर योजनांमध्ये दिलं जातं हे याच्यामध्ये अलाउड नाहीये. त्यांच्या निकषाप्रमाणे आणि त्यांच्या नियमांप्रमाणे जे काही त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्यानुसार आपण हे लाभार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. आणि या व्यतिरिक्त ग्रोथ मॉनिटरिंग युनिट जे आहेत, आधी काही जुने वजन काटे असायचे, म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये एक वजन काटा असायचा ज्याच्यावर अंगणवाडी सेविका उभी राहायची, तिचं वजन ती मोजायची, त्याच्यानंतर बाळाला हातात घ्यायची आणि मोजायची आणि डिफरन्स केलं जायचं. ही फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बाळांचे वजन काटे आले. आता आम्ही अपग्रेड करून Groath Monitering Systum घेतलेले आहेत. म्हणजे फक्त वजन नाही तर त्याचा जो सर्वांगीण म्हणजे जी ऑर्गन्सची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्या निमित्ताने किंवा अवयवांची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला त्याच्यामध्ये घेण्याची सुविधा आहे आणि ते त्यांच्या मोबाईल सोबत आपण लिंक करत असतो. याची व्याप्ती अधिकपणे वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही आम्ही साधारणपणे गेल्या वर्षीपासून ती सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये बहुतांशी सगळ्याच अंगणवाड्यांमध्ये ती उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण हे काम करत आहोत. फेब्रुवारी 2025 मध्ये त्याचं पहिलं ग्रोथ मॉनिटरिंग युनिट्स आपण काही अंगणवाड्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा साधारणपणे सक्सेस रेशो आपण घेऊन जेवढ्या अंगणवाड्या राज्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हाइस याच्यामध्ये त्यांचे वजन आणि हाईट आणि इतर त्यांचं जे मूल्यांकन आहे ते सुद्धा रेकॉर्डेड राहील. म्हणजे त्याच्यासाठी रजिस्टर मेंटेन करावी लागणार नाही, त्यांच्या स्मार्टफोनमध्येच ते रेकॉर्डेड राहील आणि एक डेटा त्या निमित्ताने त्या बाळाचा सुद्धा विभागाकडे तयार होईल.
तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस अशा प्रकारे अदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की Groath Monitering Systum हे प्रत्येक अंगणवाडीमध्ये आम्ही लागू करणार आहोत आणि त्यानुसार आपल्याला आता जुन्या रजिस्टरवर अशा प्रकारचे नोंदणी करण्याचं काम राहणार नाही. तुमच्या मोबाईलमध्ये याची नोंदणी होणार आहे, ऑनलाईन याची नोंदणी तुम्हाला करावी लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.